परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेचे मी सर्वप्रथम मतदार बांधवांचे जाहीर आभार मानतो. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जिल्हा परिषद सदस्य चोवीस निवडून दिल्याबद्दल देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष विकासरत्न मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब, निवडणूक प्रभारी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय राज्य पालकमंत्री आणि राज्याच्या राज्यमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यात सर्व पहिल्यांदाच इतिहासामध्ये सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचे मेंबरसुद्धा सर्वात जास्त चौवेचाळीस मेंबर पंचायत समितीचे निवडून आले. आदरणीय निवडणूक प्रमुख आमचे रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, गंगाखेडचे आमदार रत्नाकररावजी गुट्टे असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब, माजी आमदार सीतारामजी गंधार मामा यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे सर्व मंडळ अध्यक्ष, मा जिल्ह्याचे महामंत्री, मोर्चाचे अध्यक्ष आणि सर्व आघाड्याचे प्रमुख, सर्व जिल्हा पदाधिकारी, मंडळ पदाधिकारी, आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनती मेहनतीच्या जीवावरच आज जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा परभणी जिल्ह्यामध्ये बालेकिल्ला झालेला आहे. उद्धव सेनेचा बालेकिल्ला संपला, आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला सुरुवात झालेली आहे.
महापालिकेचा बदला जिल्हा परिषदला घेतला का?
मी आपल्या माध्यमातून अनेक वेळा सांगितलं होतं, परभणी जिल्ह्याचे सन्माननीय खासदार साहेब वेळोवेळी बिनबुडाचे आरोप करू लागले भारतीय जनता पार्टीवर आणि आमच्या सन्माननीय पालकमंत्री महोदयावर. मी आपल्या माध्यमातून दुसरी एक गोष्ट सांगतो, ते आमच्यावर आरोप करायला पैसे वाटप केले. जाम सर्कलमध्ये तुमच्या उमेदवारांना, उद्धव सेनेच्या उमेदवारांना मताला आठ हजार रुपये दिले. कुठून आणले उद्धव सेनेने पैसे? पैसे वाटायचे उद्धव सेनेनं आणि चोराच्या उलट्या बोंबा. त्यामुळं सर्वसामान्य जनतेने विकासाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीला निवडून दिलेले आहे. सन्माननीय खासदार साहेब, तुम्ही दहा वर्षे आमदार होतात, अकरा वर्षापासून खासदार आहेत. या जिल्ह्यामध्ये काय विकासाचे कामं केलेत त्याच्यावर बोला. मी एक लाखाचं बक्षीस पण जाहीर केलं होतं, पण खासदार साहेब काय बोलायला तयार नाहीत. त्यांनी चॅलेंज केलं होतं, विकास कामासंदर्भात चर्चा करू, कुठेही बोलवा, मी तयार आहे. विकास कामासंदर्भात कुठल्या चॅनलवर आणि किती वाजता चर्चा करायची, भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही कधी बी यायला तयार आहेत. आम्ही तरी अभिमानात सांगू, परभणी ते गंगाखेडचा रोड असेल, परभणी ते जिंतूरचा रोड असेल, हा भारतीय जनता पार्टीने केला. मेडिकल कॉलेज भारतीय जनता पार्टीच्या कॉलेज काळामध्ये मंजूर झाला. पालकमंत्री महोदयांनी I T company मंजूर केली, बाप नावाची कंपनी मंजूर केली. आज जे परभणी जिल्ह्यामध्ये जे हवे रस्ते झालेत ते कोणामुळे झालेत? भारतीय जनता पार्टीमुळे झालेत. तुम्ही काय दिवे लावले हो ते सांगा. एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. नक्कीच महापालिकेला मुस्लिम समाज बांधवाची दिशाभूल करून त्यांनी जे विजय संपादन केला होता त्याचा वचका भारतीय जनता पार्टीनं जिल्हा परिषदला घेतला. जिल्हा परिषदला ग्रामीणला साडे दहा लाख मतदान आहे. साडे दहा लाखा मतदानामध्ये ग्रामीण जनतेने हे भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं. तुम्ही तीन लाखाच्या मतावर महानगरपालिकेमध्ये उड्या मारू लागले, पण सर्वसामान्य जनतेला आता विकासाशिवाय आणि भारतीय जनता शिव पार्टीशिवाय पर्याय नाही हे जनतेने मान्य केलेलं आहे. ओके.